कळवण तालुक्यातील प्रतापनगर निमपाडा ग्रामपंचायतमधील गावामध्ये शासनानं दिलेल्या निधीतून गेल्या मागील पाच सहा महिन्यांपासून अतिशय संथ गतीनं काम सुरू आहे. अर्धा किलोमीटर परिसरात रस्त्याचं काम सुरू करण्यात आलं. कामाचा दर्जा अतिशय खालावलेला आहे. धीम्या गतीनं का बांधकाम होत आहे. पावसाळ्यात प्रारंभ होण्यास महिनाभराचा कालावधी असताना सहा महिन्यापासून ठेकेदाराकडून अतिशय धीम्या गतीनं रस्त्याचं काम होत आहे. रस्ता कधी तयार होणार असा प्रश्न गावकऱ्यांना पडलाय. यावर रस्त्याचं काम निकृष्ट होत असल्याचं निदर्शनास येत आहे. निधी मंजूर होताच रस्त्याचं काम सुरू झालं. सार्वजनिक बांधकाम विभागानं रस्त्याच्या कामासाठी ठेकेदार नेमला, परंतु ठेकेदारानं कामाकडे दुर्लक्ष केलेलं दिसून आलं. आदिवासी लोकांची गावं असल्यानं आपण कधीही मनमानी करू शकतो अशी ठेकेदाराची भूमिका वाटते. त्यामुळे या रस्त्यावर सध्या सुरू असलेलं डांबरीकरण निधी लाटण्यासाठी सुरू आहे असं दिसून येत आहे. वारंवार गावकरी यांनी ठेकेदार, ग्रुप ग्रामपंचायत यांना सांगून पण यावर दुर्लक्ष करीत आहेत. शासनानं दिलेला निधी ठेकेदाराच्या फायद्यासाठी दिला होता काय, असा सवाल उपस्थित होत आहे. त्यात दगड गोटे टाकून अशा प्रकारे रस्ता केला, त्यावर डांबर टाकले नाही. गेल्या डिसेंबर दोन हजार चोवीस पासून रस्त्याचं काम चालू होतं. त्यानंतर रस्त्याचं काम बंद केलं. सहा महिने झाले तरी अजून काम सुरू केलेलं नाही. ग्रुप ग्रामपंचायत आणि ठेकेदारांनी कोणतीही दखल घेतली नाही. रस्त्यावर येणारे जाणारे वाहनांची अडचण होत आहे. तसेच मोटरसायकलवरून येणाऱ्या प्रवासी पडून जात आहेत. ग्रामस्थांनी ठेकेदारांना सांगून पण दुर्लक्ष करीत आहेत. या प्रकरणी राज्य सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून चौकशी करावी हीच गावकऱ्यांनी विनंती केली आहे. यशवंत पालवी, कळवण प्रतिनिधी.